दोन्ही ओव्या क्लिअर करतो. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आणि कर्म हाच देव. मी अभंगाला सुरुवात नाही केली बरं का अजून. कर्म हाच देव. तिसरी एक ओवी आहे 10व्या अध्यायात. संपत्ती आली तर दया येत नाही. नाही नाही, संपत्ती आली तर दया येत नाही आणि दया जर आली तर संपत्ती येत नाही आणि दोन्ही जर आले तर तो देव झाल्याशिवाय राहत. तुम्ही बारीक अभ्यास करा. महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत. इथे 2-4 जण आहेत. तुम्ही गंध किती लावा, गंधात बंद नाही आपलं, तुम्ही गंधात बुडा, पण तुमचं वाटोळच होणार. तुम्ही म्हणाल असं महाराज का म्हटलं? तुम्ही म्हणाल असं महाराज का म्हटलं? 16व्या अध्यायात 473 ओव्या आहेत. 16व्या अध्यायात. आणि 16व्या अध्यायामध्ये फक्त 2 संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. दैवी संपत्तीचे 26 गुण आहेत आणि आसुरी संपत्तीचे 6 गुण आहेत. पण अख्खा अध्याय जर वाचला टाळकरी मंडळी तर दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहे. घरी गेल्या उचका. ही व्याजाचा धंदा करणारी माणसं तडफडून मारतात. महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा, जेवढी कोट्याधीश लोक आहेत, कोट्याधीश म्हणजे जनता लोक असणार, डॉक्टर, कंपाऊंडर आणि नर्स, आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मिळालाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला. येणार येणार, साधा येणारच नाही. ते मृत्यूशी 2 महिने झुंज देत होते. झुंज? तो काय बिबट्या होता का झुंज द्यायला? ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. हे कधी ध्यानात ठेवा, कर्माला माफी नाही. गावरान ओवे सांगू का तिसऱ्या अध्यायातली? सत्याचा भोकसा काढिला, आत तृण वटा भरिला. काय भाषा आहे! सत्य काढलंय आणि आज भुसा भरलाय. जेवढी माणसं आहेत ना आता कीर्तनाला बसली माझ्या सगळं, ही फक्त वरून कडक आहेत, कपड्यानं, आतून भुसा आहे. आता हीच ओवी महाराज मंडळीसाठी 16व्या अध्यायात आहे. हीच ओवी घरी गेल्या उचका. तिसऱ्या अध्यायात ओवी असे, सत्याचा भोकसा काढला, आत तृणवटा भरला. आणि हीच ओवी 16व्या अध्यायात असे, वासराचा उगाना ठेवून गाई पुढे. वासराचा भोत जो गाई पुढे ठेवतो आणि जो दूध काढतो त्याला बुद्धिमान म्हणावा, असं 16वा अध्याय म्हणतो. मग ते म्हणाला असं का? त्याचं उत्तर आहे, वासरू खोट आहे, वासरू खोट आहे पण पाना खरं आहे ना. वासरू खोट आहे पण दूध खरं आहे ना. अरे जग खोट आहे पण संतन ग्रंथ खरे आहेत ना.
फलकटत संसार येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
तीन ओव्या संपल्या आणि आता अभंगाला सुरुवात करायची, अजून केली नाही. तुमची ना आपली बऱ्याच दिवसाला गाठ आहे, आपलं काम थोडं नंगाट आहे. कीर्तनाला तीन सूचना आहेत. दरिद्र्यवानी कीर्तनाला बसायचं नाही, यायचंच नाही. लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, आम्ही जीव काढायचा आणि तुम्ही सुतक पडल्यावानी कीर्तनाला बसायचं, यायचं नाही. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, शंका ए बोलावं लागतं कीर्तनाला, बोललं तरच कळेल, नाही तर काहीच कळणार नाही. आणि तिसरी सूचना आहे, ए ए बरे दे मोबाईल ठेवा. जगात देव, जगात देव आजारी एक तुम्ही, जगात देव आहे. माझं म्हणणं आहे जगात देव आहे का? तुमचं उत्तर म्हणणं आहे. माझा लगेच प्रश्न आहे तुम्हाला, बसलेल्यापैकी कोणी पाहिलाय का? <coughs> नाही. मग उत्तर, फुलात सुगंध आहे का? आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. उसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. मग उलटा आहे का? ए उलटा आहे का? उलटा आहे का? दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे. फुलात सुगंध आहे पण घेतला तर आहे. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे. उसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे. जगात देव आहे पण संतांची सेवा केली तर आहे. परमार्थ असा पप्प्याच्या आईपाशी गप्पा मारून होतो. तुम्हाला माहिती म्हणून सांगा, सगळ्या माणसांना पटणार नाही, थोडं जड जाईल. परमार्थ हा मागच्या पिढीच्या अनुवंशिकतेवर अवलंबून आहे.
नाही चाललंय म्हणजे आंधळ दळीत आहे, कुत्रं पीठ खात आहे. नाही तर हा मुलगा पखवाज वाजवतो, याचे पंजोबा, आजोबा, खापर पंजोबा, वडील कुणीतरी वारकरी असेल, ते DNA संक्रमित झाले तरच, इन सायंटिफिक लँग्वेज ते DNA. आणि ते जर असं कोणी उठायचं पखवाज वाजव, बापा पेंट आहे का? हे काय हे काय? काही माणसं 6-6 वर्ष आळंदीत राहिली, फक्त धोतरच नेसाय शिकली, काहीच येत नाही. पण टोपी इतकी कडक घालते त्या का त्याला फेकून हल्ली तर खून होईल. आणि न म्हशी वळणाऱ्याच्या म्हशी वळणाऱ्याच्या काकड्याच्या मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली, पुरा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोकंडी आला. बरं आला तर आला, सुईचा नाही आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे वाटवच घालून द्या. विस्तार झाला त्याचा, एका दिंडीच्या दोन दिंड्या विस्तार. तो काय करता महाराज? म्हणजे कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीलाच दात नाही टीव्हीत, आणि ती म्हणती हे मला पोषण देत आहे. मी म्हणतो देव दे, तू लावी ते कुठं हा प्रश्न. चाललंय आंधळ दलित आहे, कुत्रं पीठ खाते, जगात देव आहे. इथं आलतो आपण महाराज. ती काळजी नाही करायची तुम्ही. आता तुम्हाला आणि मला नेमकं ज्ञान नाही. काय नाही, ज्ञान नाही. 80% महिलांची एकच ओरड आहे, सूनबाई माझं ऐकत नाही. सगळ्या बाया हेच बोका त्या, बाई माया चुकीचा नंबर लागला ग, ऐकत नाही. ए बरे बस घाले, ए सून ऐकत नाही. तुझा आणि सुनाचा काय सबब? अय काय सबब? तू कोण शहाणी लागून गेली तुझं ऐकायला? तू समजत काही? सून तुझ्या पोराची बायको आहे, तुझी कोण? तिने तो बैल इकत घेतला, ती गाड्याला धरीन नाही तर कापूस याचा नेईल. तुला करायचं काय? तुला अर्धी मिळत ती गप्प आहे ना, ज्ञानच नाही. चला उलट फिरलो आता. ज्ञान का नाही? उत्तर सुरू झालं. हे गाव आहे. सातवा अध्याय म्हणतो, पाहे पा शरीराची या गावा. हे गाव आहे आणि या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे. आणि तो थोडा नादी आहे, चालूगडी आहे थोडा, त्याला प्रियशी आहे, त्याची प्रियशी. ए लाईट बंद कर थोडा वेळ, मी एवढा काळ आहे का दिवसा दिवस अजून एवढा उद्या पडला मी विठाला.
आता ऐकणाऱ्यांना करंट लागलाय, करंट लागल्यावर त्याला विक्षेप नाही करायचा. हे गाव आहे, हे गाव, या गावचा पाटील कोण आहे? गेला बाबा मन. आणि तो थोडा नादी आहे, नादी म्हणजे चालूगडी आहे थोडा. आणि त्याला एक प्रियशी आहे, ह्याच गावात येते, गल्लीतल्या गल्लीत लफडं आहे. आणि त्याच्या प्रियशीचं नाव इच्छा आहे. डोकं घालव बरं का. आता ही पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडला तिच्या प्रेमात, आणि दोघांनी केलाय आपला तमाशा. मन म्हणतंय मार घाल, इच्छा म्हणती थांब, झेडपी लागायची शक्यता आहे, थोड्या करता बाटू नको. मन म्हणतंय अभ्यास कर, इच्छा म्हणती परादेशी विज्ञान 2चा पेपर आहे, झोपून घे. हा, मन म्हणतंय अभ्यास कर, इच्छा म्हणती जमणार नाही. मन म्हणतं व्यायाम कर, इच्छा म्हणती थंडी वाजली झोपून घे. दोघांचा झालाय खटका याच्यात. आता घोटाळा असा झालाय, ती पडली त्याच्या प्रेमात. कोण गेलं मामा कीर्तन. इच्छा कोणाच्या? मला तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण? मन. तिला बाळ होईल का रे? नाही, तुला काय माहित? तिला बाळ होणार नाही का? तिच्या कामाची तृप्ती करणारा नपुसक आहे. पण आता स्टेजवरच्यांना प्रश्न आहे, तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? 5 मिनिटं घ्या, 10 मिनिटं घ्या, अखेर रात घ्या, तिला बाळ होणार नाही का? कामाची तृप्ती करणारा नपुसक आहे. पण तिला काम आहे, ती तरुण आहे, देखणी आहे, वयात आली, पण कामाची तृप्ती न झाल्यामुळे 7वा अध्याय डायरेक्ट म्हणतो, इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आले. तरुण आहे ती. आणि तिला बसला धोका. आता सगळ्या कीर्तनातल्या पोरी उत्तर द्या. ए बरिणो, इकडे उत्तर द्या. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिलास, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही, ती जबाबदारी मी घेतो. पोरं धोका देत नाही. पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील कुठं? रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसा. काहींचं मंगळवारी लग्न झालं, गुरुवारी नवरी गायब. हे आता तिला बसला धोका. आता पोरीनं मला सांगा, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही पोरं धोका, तर तुम्ही ही गोष्ट सांगणार?
ए, तर तुम्ही ही गोष्ट सांगणार कोण? ए, आईला सांगू शकत नाही, बापाला सांगू शकत नाही, कोणाला सांगणार? मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे. ए, मैत्रिणीला. आता ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला. कोण? याला बॉम्ब ईर्षा का बाई, मी निवडला पोरगा, धुतला थोडा, पण ते नपुसक निघाला ग. त्याने मला मेसेज टाकला, मी त्याला हाय केलं, त्याने मला रस प्यायला नेलं. मी 9 गलास उसाचा रस पेले, कारण मी जर्शी होते. मागून मला कळलं त्याचे पैसे नाही. कारण मुलींचं कधी एक वैशिष्ट्य असतं, कोणती मुलगी घ्या जगातली, हुशार पोरावर कधीच प्रेम करणार नाही. नाही नाही नाही. पोरीची गॅरंटी, कोणत्याही पोरीची गॅरंटी देतो मी तुम्हाला, पोरगी प्रेम करताना ब्रिलियंट पोराच्या नादीच लागणार नाही. पोरगी प्रेम करताना भंगरीच पोरावर करणार. भंगरी म्हणजे इन मराठी छपरी, एकदम दरिद्री, ही रिवाजच्या मोठी चोरी तो लोकांची. मोबाईल बंद करा बरं.